चला तर आज आपण बनवूया मसाले मॅगी. त्यासाठी आपण एक पळी तेल घेतलं या, त्यात आपण एक छोटासा कांदा बारीक चिरून टाकलाय. चांगला कांदा भाजून घ्यायचा. आता चांगला मिक्स करून घ्यायचा. आता कांदा चांगला भाजल्यानंतर एक आपण मिरची बारीक चिरल्या. आता मिरची पण टाकायची कांद्यासोबत, चांगली मिरची भाजून घ्यायची. मिरची भाजल्यानंतर आपण एक छोटासा टॅमॅटो घेतला या, तो बी चांगला भाजून घ्यायचा. मिरची, टॅमॅटो आणि कांदा चांगला भाजून घेतल्यानंतर आपण त्यात थोडेसे वाटाणे टाकले ते. आता चांगला मिक्स करून घ्यायचं. आपला थोडासा वाटाणा मऊ झा झाला पाहिजे. नंतर आपण मॅगीचे दोन पॉकेट घेतले ते. आता चांगलं मॅगी आपण आता सगळे फोडून घेऊया एक एक पॉकेट. नंतर आपण हळद घेतल्या थोडीशी, एक छोटासा चमचा हळद टाकल्या. थोडंसं लाल तिखट टाकलंय आपण, काश्मीरी लाल तिखट टाकलंय थोडंसं, चवीनुसार मीठ टाकलंय. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं आपण पाणी टाकलंय. आता पाण्याला चांगली उकळी आली की आपण आता मॅगी टाकूया. आता आता आपण सगळी मॅगी टाकल्या. नंतर मॅगी मसाला थोडा आपण टाकायचं. दोन पॉकेट आहे ती मॅगी मसाल्याची, ते आपण टाकायची. आता चांगलं मिक्स करून घ्यायची. मॅगी चांगली मिक्स करून घ्यायची, कारण मसाला आपला सगळीकडे लागला पाहिजे त्या. नंतर आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकल्या आणि ही आपली मॅगी तयार झाली दुपारच्या वेळेत अशी खायासाठी पटकन होणारी मसाले मॅ मॅगी आपण बनवल्या. आवडल्या असल्या तर लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनल.